लाल किल्ल्याच्या धमाक्यानंतर मुंबईहून वाराणसीला जाणाऱ्या महानगरी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवण्याची धमकी मिळाली. तपासादरम्यान ट्रेनमध्ये आयएसआय पाकिस्तान जिंदाबाद असे लिहिलेले आढळले. ट्रेनमधून कोणतेही स्फोटक पदार्थ सापडले नाही. भाजपने बीएमसी निवडणुकीचा बिगुल वाजवला. मुख्यमंत्री फडणवीस यांनी भाजपला नंबर वन बनवण्याचे आवाहन केले. महायुतीचा विजय सुनिश्चित करण्यावर भर देत चंद्रशेखर बावनकुळे निवडणुकीचे प्रभारी बनले. अल कायदा दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या आरोपाखाली एटीएस मुंब्रा येथील एका शिक्षकावर लक्ष ठेवून आहे. ठाणे आणि कुर्ला येथील छापे तपास यंत्रणा इब्राहिम अबिदी नावाच्या शिक्षकाचा शोध घेत आहे. 15 नोव्हेंबरपासून नवीन टोल नियम लागू होणार आहे. फास्टॅग नसलेल्या वाहनांना दुप्पट टोल भरावा लागेल. परंतु यूपीआय वापरून केलेल्या पेमेंटवर फक्त 1.25 पट शुल्क आकारले जाईल. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन दिले जाईल. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणातील दहशतवादी नेटवर्कचा पर्दाफाश, आतापर्यंत 8 जणांना अटक. त्यापैकी लखनौच्या मुंबई कनेक्शनमधील डॉ. शाहीन सईदचा शोध लागला आहे. आरोपी महिलेच्या पूर्व पतीची चौकशी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात तीव्र थंडी, 11 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान. उत्तरेकडून वाहणारे थंड वारे. मुंबई, pune, thane आणि कोकणसारख्या भागात थंडी वाढली आहे. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणानंतर मुंबईतील सर्व हॉटेल, लॉज आणि गेस्ट हाऊसची चौकशी सुरू झाली आहे. पोलिसांनी प्रत्येक प्रवाशाची चौकशी सुरू केली आहे. धनुष्यबाण निवडणूक चिन्हाच्या वादावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ सुरू. सँडहर्स्ट रस्ते अपघातात 5 दिवसांनंतरही एफआयआर दाखल झाली नाही. पुरावे गोळा केल्यानंतरही जीआरपीने चौकशीचा हवाला दिला. जमिनीच्या व्यवहारात 100 कोटी रुपयांच्या घोटाळ्याच्या आरोपात ईडीने मुंबईतील राजेंद्र लोढा आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या जागेवर छापा टाकला. आर्थिक कागदपत्रांची चौकशी सुरू आहे. नालासोपारामधील रहिवाशांमध्ये संतापाची लाट. उद्घाटनाच्या काही तासांतच दुरुस्त केलेला रस्ता कोसळला. निकृष्ट दर्जा आणि निवडणुकीच्या गर्दीबद्दल स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दिल्ली बॉम्बस्फोटानंतर मुंबई पोलीस हाय अलर्टवर. एआयचा वापर करून आणि बीडीएस गस्त घालून शहरात सुरक्षा कडक करण्यात आली आहे.
धर्मेंद्र यांना रुग्णालयाकडून डिस्चार्ज. अभिनेत्याला डिस्चार्ज मिळाल्यावर एका ऑटो चालकाने आनंदाने रडून सांगितले की, मी लहानपणापासूनच धर्मेंद्रचा चाहता आहे. महाराष्ट्र सरकारने ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदरमध्ये वांद्रे कुर्ला मॉडेलवर आधारित पेड टॅक्सी सेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला. eknah shinde यांच्या अध्यक्षतेखाली 5,000 कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली. फेरीवाल्यांनी गोरेगाव एमजी रोडवर कब्जा केला आहे, ज्यामुळे चालणे कठीण झाले आहे. बीएमसीच्या निष्काळजीपणामुळे वाहतुकीचा अडथळा वाढत आहे. चर्चगेट पोलिसांनी 40 वर्षीय पुरुषावर एका महिलेच्या संमतीशिवाय लोकल ट्रेनमध्ये विनयभंग आणि चित्रीकरण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला आहे. आरोपी हिमांशू गांधी यांनी गुप्तपणे व्हिडिओ चित्रित केला. बेस्ट युनिटचे नेते शशांक राव यांनी उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू ठेवले. 1500 कोटी रुपयांच्या थकबाकीसारख्या मुद्द्यावर निदर्शने. pune मेट्रो अनधिकृतपणे लग्नापूर्वीचे चित्रीकरण केल्याबद्दल एका जोड्यावर आणि एका छायाचित्रकाराला मोठा दंड ठोठावला. प्रशासनाने मेट्रो नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल त्यांच्यावर कारवाई केली. मुंबईत सोन्या-चांदीच्या किमतीत बदल. 22 कॅरेट सोन्याच्या 10 ग्रॅमची किंमत 1,15,050 रुपयांवर पोहोचली, तर चांदीची किंमत 1,62,000 रुपये प्रति किलोग्रॅमवर पोहोचली. विरारमध्ये बेकायदेशीर वाळू उत्खननाचा पर्दाफाश. खानिवडे बंदरात 70 पोती बेकायदेशीरपणे उत्खनन केलेली वाळू जप्त.